फायनान्शियल प्लॅनिंग कंपनीत इंटर्नशिप प्रोग्रॅमची घोषणा. 12वी पास व फ्रेश ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. वित्तीय क्षेत्रात करिअर निर्माण करण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम संधी उघडली आहे. NS Wealth Solution Private Limited ही एक प्रसिद्ध फायनान्शियल प्लॅनिंग, वित्तीय नियोजन करणारी कंपनी गेल्या दशकापासून काम करीत असलेली महाराष्ट्रातील एक अग्रेसर कंपनी आहे. ही कंपनी आपल्या आगामी इंटर्नशिप प्रोग्रॅमसाठी अर्ज मागवित आहे. या प्रोग्रॅमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यावसायिक अनुभव मिळवण्याची व वित्तीय क्षेत्रात मूल्यवान ज्ञान मिळवण्याची सुवर्णसंधी प्राप्त होणार आहे. या प्रोग्रॅमची वैशिष्ट्ये: अवधी 2 ते 5 वर्षापर्यंतचा इंटर्नशिप प्रोग्रॅम. स्थान विटा, सांगली. वेतन स्टायपेंड उत्पन्न. याची प्रमुख वैशिष्ट्ये: वित्तीय विश्लेषण. इंटर्नर्सना वित्तीय डेटा विश्लेषणाचे प्रशिक्षण दिले जाईल आणि आर्थिक रिपोर्ट तयार करण्याची माहिती दिली जाईल. ग्राहक सेवा. ग्राहकांच्या प्रश्नांची उत्तरे देणे आणि त्यांच्या वित्तीय गरजांचा आढावा घेणे. प्रस्ताव तयार करणे. ग्राहकांसाठी कस्टमाइज्ड वित्तीय योजना तयार करण्यास सहाय्य करणे. शिकवणी व प्रशिक्षण. उद्योगातील नवीन ट्रेंड्स आणि वित्तीय नियोजनाच्या तत्वावर प्रशिक्षण अशा अनेकविध गोष्टी यामध्ये शिकवल्या जाणार आहेत. या अर्जासाठी पात्रता: शैक्षणिक पात्रता 12वी पास किंवा fresh graduate, BA, BCom, BBA इत्यादी आहे. अर्ज प्रक्रिया: अर्ज सादर करा. इच्छुक उमेदवारांनी http://shortal.at/OVB2E या लिंकवर क्लिक करून आपली माहिती भरावी आणि स्क्रीनवर दिसत असलेला QR code scan करून माहिती भरावी. अधिक माहिती: या इंटर्नशिप प्रोग्रामबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी किंवा प्रश्न विचारण्यासाठी कृपया 95456 26274 या नंबरवर संपर्क करा. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ उठवून वित्तीय सल्लागार क्षेत्रात आपल्या करिअरला एक नवीन दिशा देण्यासाठी अर्ज करण्याचे आमंत्रण आहे. या प्रोग्राममध्ये सहभागी होऊन तुम्ही व्यावसायिक अनुभव प्राप्त करू शकता आणि तुमच्या भविष्यातील करिअरसाठी या नव्या, जास्त माहिती नसलेल्या पण मोठ्या स्वरूपात संधी असणाऱ्या क्षेत्रामध्ये आपल्या करिअरची भक्कम आणि खात्रीशीर सुरुवात करू शकता.